MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी येथे दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. प्रतिनिधी विशाल देशमुख. उमरगा तालुक्यातील गुंजोटी श्रीकृष्ण विद्यालय दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल यावर्षीही उत्कृष्ट लागला असून विद्यार्थ्यांनी निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखली आहे. विद्यालयाचे घवघवीत असे यश. एकूण विद्यार्थी एकशे एकोणसाठ, उत्तीर्ण विद्यार्थी एकशे बावन्न, शाळेचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एकोणसाठ टक्के, पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी चार, नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी एकोणीस, विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी चौऱ्याहत्तर, सर्वप्रथम येणारे विद्यार्थी एक साईराज घुले पंच्याण्णव पूर्णांक ऐंशी, दोन स्वीकृती चौधरी पंच्याण्णव पूर्णांक साठ, तीन चैतन्य सूर्यवंशी पंच्याण्णव पूर्णांक चाळीस, चार आकांक्षा घारगे पंच्याण्णव पूर्णांक चाळीस. यावेळी संस्थेचे सचिव डॉक्टर दामोदर पतंगे काका, अध्यक्षा श्रीमती विभावरी शाईवाले, उपाध्यक्ष श्री प्रभाकरराव हिरवे तात्या, सहसचिव श्रीमती मंदाकिनीताई पाटील, कोषाध्यक्ष प्राध्यापक श्याम इबत्ते, संचालक डॉक्टर सागर पतंगे, श्री सुरेश देसाई, श्री संगय्या स्वामी, श्रीमती वैशालीताई कदेरे, सुधाकर सूर्यवंशी, संस्था समन्वयक श्री गोरख घोडके सर, मुख्याध्यापक श्री शिवानंद बुदले सर, उपमुख्याध्यापक श्री संजय कदम, पर्यवेक्षक श्री अजय गायकवाड सर आणि सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.